मित्रमैत्रिणी कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? मी पण बरी आहे. तर चला आज तुम्हाला मी दाखवते काय भाजी बनवते. आज मी बनवले वालाचा भिरडा, तो पण बिना वाटपाचा वालाचा भिरडा तेल कांद्यावर बनवते. तर चला तुम्हाला मी दाखवते कशी बनवते वालाचा भिरडा. वालाचा भिरडा घेतलाय चांगला सोलून, टॅमॅटो, कांदा, कढीपत्ता, आला लसणाची पेस्ट आणि कांदा लसूण मसाला घेतलाय. तर चला आपण इथे कढई ठेवली, कढईमध्ये तेल पण टाकले. तर चला आपण असा पुढचा व्हिडिओ असंच कंटिन्यू. बघा आता कढईमध्ये तेल टाकलंय मी, तर त्याच्यामध्ये कांदा टाकते मी, कढीपत्ता टाकते, टॅमॅटो टाकते, थोडासा मीठ टाकते, कारण कांदा आणि टॅमॅटो लव आला लसणाची पेस्ट टाकते, हळद टाकायची थोडी, जिरापूड टाकायची, धनापूड टाकायची, थोडे हिंग टाकायचं, लसूण मसाला. तर चांगलं परतून घ्यायचं व्यवस्थित. त्याच्यामध्ये आता हा सोललेला भिरडा तो टाकायचा, एक ग्लास पाणी टाकायचं त्याच्यात. तर आपण त्याच्यावर आता झाकण ठेवूया, पंधरा मिनिटं थांबूया. आपला भिरडा मस्तपैकी शिजले आणि थोडासाच पाणी ठेवले आपण. झाल्याने बिना वाटपाचा आपला भिरडा. बघा वाटण पाहिजे असं काय नाही, तेल कांद्यावर पण मस्त होतो भिरडा. बघा छान झालंय मस्तपैकी, कलर पण छान लाल लाल आला एकदम.
जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हां, तुम्ही पण अशी भाजी करून बघा, तेल कांद्यावरची मस्तपैकी बिना वाटपाची. चला अशीच आपण नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येऊया. बाय.